शहरातील गाडगे_नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकाच दिवशी वेगवेगळ्या तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे. यात कोणाच्या घरातून नगदी रक्कम तर कोणाच्या घरातून सोन्या चांदीचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणात गाडगे_नगर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.
शहरातील गाडगे_नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकाच दिवशी तब्बल 3 ठिकाणी घरफोडीच्या घटना उघडकीस आल्या आहेत. तीनही घरफोडीच्या घटना 19 जुलैला घडल्या आहेत. पहिल्या घटनेत राठीनगरात राहणारे फिर्यादी हर्षवर्धन प्रभाकर निस्तानी व त्यांची पत्नी राम मेघे कॉलेजला गेले असता अज्ञात चोरट्याने घराचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. चोरट्याने कपाटातील 15,000 रुपयाची चोरी करून पसार झाला. तर दुसरीकडे त्याच दिवशी गाडगे_नगर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या सोनल कॉलनी येथे राहणारे फिर्यादी अभय दीपक काठोडे हे कामानिमित्त बाहेर गेले असता अज्ञात चोरट्याने कपाटातील 10 ग्राम सोन्याचा शिक्का, कानातील सोन्याची रिंग, 400 ग्राम चांदीच्या तोरड्या असा एकूण 81,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोराने चोरी करून पसार झाला. तर तिसरीकडे याच दिवशी गाडगे_नगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या जय सियाराम नगर येथील फिर्यादी महिला उत्तर प्रदेश येथे माहेरी गेली असता घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटातील सोन्याची चेन, सोन्याचे लॉकेट, चांदीचा पट्टा असा एकूण 6,700 रुपयाचा ऐवज चोरी करून पसार झाला. या तीनही प्रकरणात गाडगे_नगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहे.